नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं MANUU KI RASOIमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपल्या MANUU KI RASOIमध्ये विषय आहे म्हणजेच आजची रेसिपी आहे कणकीचे बिस्किट. हो, कणकीचे आज बिस्किट आपण इथे बनवणार आहोत. हे एकदम हेल्दी आणि नैसर्गिक आहे, बिलकुल कुठल्याही प्रकारचे आपण काही बाहेरचे इन्ग्रेडियंट्स वापरलेले नाही आहे. सगळे छान आहे हे आणि एकदम झटपट बनणारे आहे. आणि तुम्ही याला पंधरा ते वीस दिवस, एक महिना जवळजवळ टिकवू शकता. तर एकदम कुरकुरीत आणि चहासोबत किंवा असे स्नॅक्स म्हणून पण तुम्ही वापरू शकता. तर चला आपण आता याची रेसिपी बनवून बघून घेऊया MANUU KI RASOIमध्ये. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर आपण इथे आता फ्रीजमधलं थंड दूध घेते आहे. दोन वाटी मी इथे दूध घेतलेलं आहे. तर बघू शकताय दोन, तुम्ही तुमच्याप्रमाणे म्हणजे याच्याप्रमाणे तुम्ही मेजर करू शकता. मी वाटीचं तुम्हाला इथे प्रमाण दिलेलं आहे. कत थंड दूध आहे फ्रीजमधला आणि त्यामध्ये एक कप मी साखर टाकते आहे. आणि या साखरेला घोळायचं नाही आहे, विरघळायचं नाही आहे, बस थोडं हलवून त्याला तसंच्या तसंच झाकून ठेवायचं आहे. खूप छान असे हे बिस्किट बनते झटपट. आणि बाहेरून आपण मैद्याचे वगैरे बिस्किट आणतो तर ते अनहेल्दी होतात, तर हे हेल्दी बिस्किट आहे आणि झटपट तुम्ही बनवू शकता. तर चला समोरची रेसिपी आपण बघून घेऊया. तर इथे मी दोन वाट्या कणिक घेते आहे, गव्हाची कणिक. दोन वाट्या कणिक घेतल्यानंतर आपण असं छान मध्ये गोल करून घेऊया, जेणेकरून आपण जे पण यामध्ये इन्ग्रेडियंट्स डालणार आहे तर ते इकडे तिकडे जाणार नाही. तर चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे मी हलकंसं. आणि प्रत्येकच डिशमध्ये आपल्याला मीठ हे टाकावंच लागते, त्याच्याने टेस्ट बॅलन्स असते. आणि इथे तीन चम्मच मी तूप टाकते आहे. हे देसी गाईचं तूप आहे, घरच्या गाईचं दूध तूप आहे. आणि फक्त हे तीनच चम्मच टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे. कारण काय होतं की जेव्हा जर जास्त मोहन झालं हे तर जसं आपण तेलामध्ये याला तळायला जातो तर ते तेलामध्ये फैलते, तर तसं व्हायला नको म्हणून आपण इथे तीनच चम्मच टाकायचं आहे. टेबलस्पूननी मेजर करायचं आहे. आणि त्यानंतर छान याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आणि जसं आपण मोहन टाकतो आणि जसं मूठ बांधून बघतो आणि त्या मुठ्याचं म्हणजे बांधल्यानंतर जर गोळा बनला तर आपण मेजरमेंट परफेक्ट आहे असं समजतो, तर त्याचप्रमाणे इथे पण आहे. मूठ बांधून बघायची आणि घट्टसा असा गोळा बनतोय थोडा, तर आपला मोहन इथे परफेक्ट आहे. तर याला इथे छान असं करायचं आहे. आणि आत्ता जे आपण दूध साखर टाकून जे दूध ठेवलेलं होतं थंड दूध, तर त्यामध्ये साखर विरघळलेली नाही आहे, तर ती साखर आधी आपण चम्मचनी यामध्ये टाकून घेऊया. तर हीच याची पद्धत आहे.
यासाठीच म्हटलं होतं की साखर विरघळवायची नाही. कुठलेही तुम्ही बिस्किट बघा, मार्केटमधून आणलेल्या बिस्किटवर जे साखर अशी उमटलेली असते ना वर, तर ती याच प्रकारे असते. तर बघा पूर्ण साखर जेवढी पण तळाला बसलेली आहे पूर्ण साखर त्यामधून टाकून घ्यायची आहे आणि थोडं थोडं दूध टाकायचं आहे आणि कणकेला छान भिजवून घ्यायचं आहे. आहे ना एकदम सोपी पद्धत, कुठलेही जास्त इन्ग्रेडियंट्स नाही लागत, थोडंसंच इन्ग्रेडियंट्समध्ये छान हे बिस्किट बनते, कुरकुरीत बनते आणि चहासोबत वगैरे तुम्ही खाऊ शकता. तर या प्रकारे आपल्याला थोडं थोडं मळवून घ्यायचं आहे आणि लागते तेवढंच आपल्याला इथे दूध टाकायचं आहे. दुधाचं म्हणूनच मी तुम्हाला प्रमाण दिलेलं नाही आहे, कारण दुधाचं मेजरमेंट देता येणार नाही आहे. तर बघू शकता या प्रकारे आपण इथं भिजवून घेतलेलं आहे आणि त्याच प्रकारे आता थोडंसं दूध परत टाकून घेऊया. आणि बघा छान असा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर हा डो आपल्याला एकदम असा घट्ट पण नाही आणि एकदम ढिला पण नाही बनवायचा आहे. साधारणसा हाताने दबला तर असा दबणारा असा डो आपल्याला बनवून घ्यायचा आहे. एकदम छान ही रेसिपी आहे, नक्की तुम्हाला आवडेल. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. आणि आपल्या सर्कलमध्ये जे बी आपले फ्रेंड्स आहे, नातेवाईक आहे, त्यांच्यामध्ये शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर या प्रकारे आपण इथे डो तयार करून घेतलेला आहे. तर याला आपण आता दहा मिनटं रेस्ट करू देऊया. याला थोडं झाकून ठेवायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे अगदी पाच मिनिटानंतर आपण याला बघितलं आहे. तर याला छान थोडेसे मालिश करून घ्यायची, एकदम मालिश करायची नाही, याला आपल्याला सॉफ्ट करायचं नाही आहे. तर याला दोन पार्टिशनमध्ये मी काढून घेते आहे आणि छान असं लांब लांबसं त्याला असं फैलवायचं आहे. जर तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता बिस्किटला, जे पण असेल, पण मी इथे अशा लांबसर याच्यामध्ये फैलवून घेतलेला आहे गोळा आणि त्याला छान आकार देते आहे या प्रकारे. आणि हे बघून घ्यायचं आहे की आपल्याला कुठे जाड कुठे बारीक असं पातळ असं नको असायला, सेम याच्यामध्ये झालं पाहिजे, म्हणून हाताने थोडं याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. याच्या कडा दाबून घ्यायच्या आहे, म्हणजे हे बिस्किट आपले सर्व सारखे होतील. तर बघू शकता या प्रकारे कुठल्याही प्रकारची काहीही मेहनत लागत नाही. बस कोणी एखादं गेस्ट आलेले असले आपल्यासोबत आपल्याकडे तर त्यांच्यासोबत बोलता बोलता सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. इतकी झटपट आणि इझी रेसिपी आहे. तर या प्रकारे मी बोलता बोलता हे तयार करून घेतलेलं आहे. तर बघू शकता याला समोरून थोडं शेप देऊन द्यायचं आहे हाताने.
आणि चाकूच्या साहाय्याने अर्धा इंचपर्यंत असे ह्याला कट मारून घ्यायचे आहे. बिलकुल अर्धा इंचपर्यंत, जास्त मोठे घ्यायचे नाही आहे कारण ना ते जाड होईल जर जास्त मोठे घेतले तर. अर्धा इंची इतकेच त्याला करायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कट करू शकता किंवा गोल जरी केले ना एखाद्या झाकणनी वगैरे किंवा काय आपले जसे चॉकलेटचे हे असतात ना तर त्याने सुद्धा आपण आकार दिला तरी चालेल. तर बघू शकता या प्रकारे. आणि याला जर ते आजूबाजूने कडा जर याच्या निघालेल्या असतील किंवा सुटसुटीत नसतील तर थोडं हाताने दाबून घ्यायचं आहे, प्रेस करून घ्यायचं आहे. तर या प्रकारे आपण इथे बिस्किट बनवून घेतलेले आहे, बघू शकता. त्याच प्रकारे आपण जे बाकीचे गोळा उरलेला आहे त्याचा आपण कट करून घ्यायचे आहे, अगदी एक एक इंचने. तुम्ही विश्वास करणार नाही, जर कुणाला दिले हे बिस्किट तर कुणाला वाटणार नाही की हे कणकीचे बनवलेले आहेत म्हणून. अगदी छान असे बनलेले आहेत. आणि त्यानंतर आपण आधी हे सर्व बिस्किट बनवून घ्यायचे आहे, पूर्ण काप करून घ्यायचे आहे एक एक करून. आणि माझ्या सासूबाई पण आलेल्या होत्या, विचारत होत्या की काय बनवत आहे म्हणून. म्हटलं बिस्किट, तर त्यांनी विचारलं आणि निघून गेल्या. तर या प्रकारे सर्व आपण बिस्किट बनवून तयार घेतलेले आहे. आणि त्यानंतर हे तळायला आपल्याला तेल लागणार आहे. तर आधीच मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल खूप जास्त गरम करायचं नाही आहे कारण की हे कणकेचे आहे. जर जास्त म्हणजे गरम तर हवाच आहे पण मीडियम टू लो आचेवर आपल्याला करायचं आहे. एकदम गरम, कडक गरम नको, कारण की काय होणार की वरून ते जळून जाणार. कणकीचे असल्यामुळे वरून रंग लवकर लाल येतो आणि आतमधून कच्चे राहील आणि मग म्हणणार की तुम्ही अशी रेसिपी सांगितली. असं बिलकुल करायचं नाही आहे. मीडियम टू लो आचेवर आपल्याला तळायचं आहे. आणि एकदा टाकून बघायचा छोटासा तुकडा की आपला मोहन वगैरे बरोबर आहे का नाही, कारण की तेलामध्ये टाकल्यावर फैलू शकते असं खूप जण म्हणतात, पण बघा काही फैललेलं नाही आहे, छान झालेलं आहे. तर आपण एक एक करून सर्व बिस्किट यामध्ये टाकून याला तळून घ्यायचे आहे. तर ते थोडे लाल ब्राऊन कलर यायला लागते तसं तसं आपण थोडं पलटवून घ्यायचं आहे. एकदम छान असं रेसिपी बनते ही. मी रेसिपी माझ्याकडे एक म्हणजे किरायदार राहायचे लग्नाच्या आधी, तर ते नेहमी असे बनवायचे. तर मला तेव्हा कळलं नाही की हे काय बनवत आहे. तर एकदा मी विचारलंच त्यांना की काय आहे, तर त्यांनी म्हटलं की बिस्किट आहे. तर मला आश्चर्य झालं की बिस्किट कणकेचे आणि घरी. तर विचारलं त्यांना मी आणि बघितलं त्यांना करताना ना, तर त्यां म्हणजे मी माझ्यासमोर बघितलं, मग ते आणि जर का ते माझे व्हिडिओ बघत असेल तर त्यांना <laughs> आश्चर्य वाटेल की आपली रेसिपी कोणी असं शेअर करते आहे म्हणून. तर बघा हळूहळू असे ब्राऊन कलर छान झालेला आलेला ना बिस्किटच्या कलरसारखा. तर याच प्रकारे आपण पूर्ण बिस्किट तळून घ्यायचे आहे. आणि जे बाकीचे वाचलेले बिस्किट आहे ते सुद्धा आपण इथे तळून घ्यायचे आहे. या प्रकारे जे बाकीचं दुसरा पार्टेशन आपण जे केलेलं होतं ते सुद्धा मी असंच त्याच पद्धतीने गोल म्हणजे असं लांबसर हे करून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, जसे पहिल्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, आणि ते सुद्धा तळून घेतलेले आहे. तर संध्याकाळ झालीच होती, चहाचा पण वेळ झालेला होता. मग मी चहा ठेवला आणि सोबत हे बिस्किटसुद्धा सर्व केले आहे. मुलांना दिले तर त्यांना आश्चर्य वाटले की कणकेचे बिस्किट कसे बनवले, पण त्यांनी खाऊन बघितलं तर त्यांना खरंच छान वाटलंय. त्यांनी म्हटलं की छान झाले आहे म्हणून. तर वाटलं चला. तर बघू शकता साखर कशी उमटलेली आहे वरून आणि क्रॅकसुद्धा आलेले आहे, बिस्किटसारखेच क्रॅक आलेले आहे. आणि तुम्ही जाडी याच्यापेक्षा पण अगर पातळ करायची असेल तर करू शकता. तर बघा आतमधून सुद्धा किती कुरकुरीत झाले, पटकन तुटले आणि आतमधून पण छान झालेले आहे. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसाठी बनवणार नक्की रसोईमध्ये भेटूया नंतर.